नमस्कार विद्यार्थी पालक मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे विजन करिअर काउन्सिलिंगमध्ये. मी योगेश्वर गुट्टे, आपला एज्युकेशन आणि करिअर मेंटॉर. तर इंजिनिअरिंग CAP round 3चा निकाल जाहीर झालेला आहे आणि खूप विद्यार्थी पॅनिक होत आहेत, खूप विद्यार्थी घाबरत आहेत आणि ते म्हणतात की सर मला सीटच लागलं नाही आहे, नो बेटरमेंट दाखवतोय. खूप विद्यार्थी रडत आहेत. तर काहीच टेन्शन घ्यायचं काम नाही आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांना नो बेटरमेंट दाखवत आहे. नो बेटरमेंट का दाखवतोय बघा, कारण इंजिनिअरिंगची स्पर्धा वाढलेली आहे, राऊंड 2 राऊंड 3मध्ये कट ऑफ वाढलेले आहेत, मुलांचं कॉम्पिटिशन वाढलेलं आहे, त्यामुळं तुम्हाला नो बेटरमेंट दाखवत आहे. म्हणजे बहुतांशी मुलांना नो बेटरमेंट दाखवते. बऱ्याच मुलांना कॉलेज बदललं देखील आहे. बदललेल्या मुलांना काही काळजी करायचं नाही आहे. सगळ्यात पहिलं आपलं काम काय, आता जर तुम्हाला नो बेटरमेंट दाखवत असेल तर घाबरू नका. ज्यांचं बेटरमेंट झालं आहे, ज्यांना काही वेगळं ऑप्शन लागले, आता त्यांना जे लागलेलं ऑप्शन आहे तिथे ॲडमिशन घ्यायचं आहे. पण नो बेटरमेंटवाल्या विद्यार्थ्यांसाठी आपण महत्त्वाची माहिती सांगतोय की आता तुम्हाला जे टेन्शन आलं की सर माझं नो बेटरमेंट दाखवतोय, मला कुठलं कॉलेज लागलं कळतच नाही आहे, मला लागलंच नाही कॉलेज, माझ्या कॉलेजचं नावच दाखवत नाही, तर ते कसं नेमकं बघायचं, तुम्हाला काय लागलं कसं बघायचं. तर इथे बघा, आपला एक विद्यार्थी बघा, इथे ऑलरेडी हा विद्यार्थ्याचं लॉग इन मी तुम्हाला केलेलं दाखवतोय. बघा हा विद्यार्थी, हा त्याचा ॲप्लिकेशन नंबर आहे, ऑलरेडी मी कॉपी केलेला आहे. आता याने राऊंड 3ची अलॉटमेंट चेक केली, बघा इथे तुम्हाला दिसतंय no betterment in round 3. तुम्हालाही असं दिसतंय, मग तुम्ही टेन्शन घेताय, मला काय लागलं कळत नाही, मला कॉलेजचं नाव येत नाहीये. टेन्शन घेऊ नका, मी सांगतो तुम्हाला कसं बघायचं ते. आता बघा CAP 3मध्ये तुम्हाला बेटर ऑप्शन लागलेला नाहीये, मान्य, ओके, CAP 3मध्ये लागले नाही, पण इथे बघा CAP 3ची अलॉटमेंट आहे, खालीच इथे चेक CAP 2ची अलॉटमेंट आहे, CAP round 2 इथे तुम्हाला दिसेल, provisional check provisional allotment for CAP round 2. CAP round 2च्या अलॉटमेंटमध्ये तुम्ही जा एकदा, इथे तुम्ही बघा, जर तुम्हाला राऊंड 2 मध्ये कॉलेज एखादं लागलं असेल इथे तुम्ही टाकू शकतात. आता इथे मला आपल्या ह्या कॅन्डिडेटचे डिटेल्स माहिती आहेत, मी इथे टाकतोय. इथे बघा, आता मी CAP 2 मध्ये ऑप्शन टाकले कॅन्डिडेटचे, बघा दिसलं कॉलेजचं नाव राऊंड 2 मध्ये दिसलं. आता आपल्याला बघायचं की राऊंड 2 मध्ये त्याला हे लागलं होतं, ओके. आता आपण राऊंड 1 मध्ये पण जाऊन बघा, जे तुम्ही घाबरताय ना राऊंड 3 मध्ये काही लागलं नाही, घाबरू नका. नो बेटरमेंट म्हणजे तुम्हाला आधीच्या राऊंडमधलं कॉलेज लागले, आधीच्या राऊंडमध्ये पण नो बेटरमेंट असेल तुम्हाला त्याच्या आधीचं कॉलेज लागले, ओके. आता इथे आपण या विद्यार्थ्याचं परत बघूया काय लागले, सिंहगडचं बायोटेक लागले त्याला. आपण राऊंड 1 मध्ये बघूया नेमकं काय झालं विद्यार्थ्यासोबत, CAP round 1 allotment, okay. Same विद्यार्थ्याची बघूया आपण इथे, तुम्ही तुमचे पण याच प्रकारे बघू शकतात, ओके. इथे बघा सेम, आता बघा, आता ह्या विद्यार्थ्याला काय होतं, राऊंड 1 मध्ये वेगळं कॉलेज लागलं होतं, राऊंड 2 मध्ये वेगळं लागलं, राऊंड 1 मध्ये KIT लागलं होतं, राऊंड 2 मध्ये त्याला सिंहगड लागलं, राऊंड 3 मध्ये त्याला सिंहगडच लागलं, म्हणून नो बेटरमेंट आलं. नो बेटरमेंट आलं म्हणजे घाबरून जायचं काम नाहीये, काही टेन्शन घ्यायचं काम नाहीये. तुम्हाला याच्या आधी लागलेलं कॉलेज लागलेलं आहे, तुमचं ॲडमिशन पक्क आहे. तुम्हाला काय करायचं आता, त्यांनी दिलेल्या वेळेमध्ये लवकरात लवकर CET सेलने जे इम्पॉर्टंट डेट्स आपल्याला सांगितलेले आहेत, ह्या इम्पॉर्टंट डेट्समध्ये तुम्हाला लवकरात लवकर कॉलेजमध्ये जाऊन ॲडमिशन घ्यायचं आहे आणि तुमची ॲडमिशन प्रोसेस संपवायची आहे. 6 ते 9 तुम्हाला ज्यांना पहिल्यांदा सीट लागले त्यांनी काय करायचं आहे, ज्यांना thank you sir, ओके, तर 6 ते 9 या तारखेमध्ये तुम्हाला तिथे जाऊन ॲडमिशन कंप्लीट करायचं आहे. कॉलेजमध्ये सीट लागलं नाही असं समजू नका. आता ज्यांना पहिल्यांदा सीट लागले त्यांनी लॉग इनमध्ये जाऊन सीट ॲक्सेप्ट करायचं आहे, बेटर सीट सगळं सेल्फ व्हेरिफिकेशन करायचं आहे, 1000 रुपये पे करायचे आणि कॉलेजला जायचं आहे. ज्यांना ऑलरेडी बेटरमेंट झालेलं आहे किंवा ज्यांना नो बेटरमेंट झाले, काही लॉग इनमध्ये करायची गरज नाही, डिरेक्टली तारीख दिलेल्या तारखेमध्ये तुम्हाला कॉलेजमध्ये जायचं आहे. ओके, लॉग इनमध्ये काही दाखवते का आपण बघूया. लॉग इनमध्ये आपण चेक करूया काही दाखवते का. माझ्या माहितीत लॉग इनमध्ये काही दाखवणार नाही सध्या, पण आपण एखाद्या विद्यार्थ्याचं लॉग इन करून बघूया काय होतं ते. लॉग इनमध्ये काही तुम्हाला सीट ॲक्सेप्टन्स लेटर वगैरे काही दिसतंय का हे पण आपण बघूया. हां, 6 8 H 8 LR, थोडं ID password मी चेक करून घेतो. ओके, तर चला आपण एक आता आपण बघितलं की निकाल कसा बघायचा, आपण लॉग इनमध्ये बघूया की वेगळं दाखवते का, फ्रीज वगैरे करायचं काय आहे का. सध्या तरी आपण बघूया की आज तरी मला वाटतं लॉग इनमध्ये काहीच दाखवणार नाही आहे. ओके, इकडे बघा लॉग इन केलेलं आपण विद्यार्थ्याचं ऑलरेडी बघा करंट ॲडमिशन not admitted, कारण आपण अजून ॲडमिशन घेतलेलंच नाही आहे, काहीच दाखवणार नाही लॉग इनमध्ये. इथे सीट ॲक्सेप्टन्स फॉर्म इथे क्लिक केलं, इथे फक्त तुम्हाला काय दाखवणार तुमचे कॅन्डिडेट डिटेल्स आणि तुम्ही बेटरमेंट केलेलं आहे पहिल्या राऊंडला जेव्हा केव्हा केलेलं आहे ते. तर आता बघा फ्रीज वगैरे करायचं सध्या तरी लॉग इनमध्ये नाही आहे, आज तरी नाही आहे. दिनांक आज मी हा व्हिडिओ 5 तारखेला रेकॉर्ड करतोय, 5 तारखेला लॉग इनमध्ये फ्रीज करायचं ऑप्शन नाही आहे आणि माझ्या माहितीत फ्रीज करायचं पण नाही आहे. तुमचं आता ऑटोमॅटिकली फ्रीज आहे, तुम्ही लवकरात लवकर कॉलेजमध्ये जाऊन ॲडमिशन घ्यायचं इम्पॉर्टंट डेट्समध्ये आणि आपली ॲडमिशन प्रोसेस कंप्लीट करायची. बरेच विद्यार्थी खूप पॅनिक होतात, मला रडतानाचे विद्यार्थ्यांचे फोन येत आहेत. प्लीज घाबरू नका, टेन्शन घेऊ नका, तुम्हाला सीट लागलेलं आहे. सीट लागलेलं कसं चेक करायचं, बाकी सगळं कसं बघायचं आपण सांगितलेलं आहे. आता लॉग इनमध्ये काहीच नाही आहे. ज्या विद्यार्थ्यांचा आता एखाद्या वेळेस कास्ट व्हॅलिडिटी वगैरे अपलोड करायची राहिली होती तर ते आता विद्यार्थ्यांनी जर त्यांच्याकडे आली असेल नॉन क्रिमिनल व्हॅलिडिटी किंवा EWS, ते इथे लॉग इनमध्ये जाऊन करू शकतात. इथे तुम्ही तुमचं ॲप्लिकेशन इथे आता ह्या विद्यार्थ्याचं सगळं अपलोडेड आहे, त्याला काही ऑप्शन आला नाही आहे, पण तुमचं ज्यांचं करायचं असेल ते इथे अपलोड CBC, TBC, NCL, EWS मध्ये तुम्ही करू शकतात. आता अजून एक अपडेट म्हणजे OBC विद्यार्थ्यांना देखील आता 6 महिन्याची मुदत देण्यात आलेली आहे. नवीन GR आलेला आहे, आपण GR ग्रुपवर टेलिग्रामवर सगळीकडे टाकलेला आहे. OBC विद्यार्थ्यांना आता व्हॅलिडिटीसाठी 6 महिन्याची मुदत, फक्त OBC साठी 6 महिन्याची मुदत देण्यात आलेली आहे. तुम्ही त्या 6 महिन्यामध्ये तुमची व्हॅलिडिटी देऊ शकतात. सध्या तुम्ही पावतीवर फॉर्म भरू शकता, पावतीवर तुम्ही ॲडमिशन घेऊ शकतात. आता अनफॉर्च्युनेटली एखाद्या OBCच्या विद्यार्थ्यांना जर त्याला थर्ड राऊंडच्या आधी ओपनमध्ये कन्वर्ट केला असेल तर त्यासाठी सॉरी, त्याला आता काही करता येणार नाही आहे, कारण तो जे आता आला त्याला आपण काही हेल्प करू शकत नाही. पण ज्या विद्यार्थ्यांनी कंटिन्यू रिसिप्ट केलेले आहे, OBCची व्हॅलिडिटी होती आली नव्हती, त्यांना 6 महिन्याची मुदतवाढ दिलेली आहे. ओके, तर ही झाली बघा आता कॅप राऊंड 3 नंतर बेटरमेंट नंतर काय करायचं याबद्दलची माहिती. आता यानंतर आपण पटकन बघूया डॉक्युमेंट्स काय लागणार आहेत, ते पण आपण फास्ट क्विकली एकदा रिवाइज करूया. डॉक्युमेंट्स काय लागणार आहेत, मी इथे माझ्या डॉक्युमेंटच्या फोल्डरमध्ये जातो.
एक सेकंड. ओके, तर क्विकली आपण परत एकदा डॉक्युमेंट रिक्वायर्ड काय लागणार आहे ह्याच्यामधून जाऊयात. इथे तुम्हाला दिसेल काय काय बघा, सीट ॲक्सेप्टन्स लेटर. आता हे कुठं मिळणार तुम्हाला, आपण जे एखाद्या कॅन्डिडेटचं लॉग इन जे तुम्हाला करून दाखवलेलं होतं, इथे बघा प्रिंट सीट ॲक्सेप्टन्स फॉर्म, इथे तुम्हाला सीट ॲक्सेप्टन्स लेटर मिळणार. ओके, इथे सध्या तुम्हाला आता हे जसं दिसतंय हे सीट ॲक्सेप्टन्स लेटर आहे, हे तुम्हाला सोबत ठेवायचं आहे. त्यानंतर दुसरं काय डॉक्युमेंट आहे, FC acknowledgement. FC acknowledgement म्हणजे काय, तर बघा तुम्ही जो प्रिंट केलेला फॉर्म, भरलेला फॉर्म FC कडनं व्हेरीफाय करून आणला होता फिजिकल व्हेरिफिकेशनला, तो म्हणजे FC verification form. आता ज्या विद्यार्थ्यांनी ई स्क्रुटिनी केलेली आहे त्यांनी हा कुठून घ्यायचा, ज्यांनी ई स्क्रुटिनी केलेली आहे त्यांनी इथे बघा print application form version wise आणि acknowledgement version wise, acknowledgement version वाईजमध्ये जायचं, लेटेस्ट जी ॲक्नॉलेजमेंट असेल ती ॲक्नॉलेजमेंट डाउनलोड करून घेऊन जायची. ही तुमची लेटेस्ट ॲक्नॉलेजमेंटची रिसिप्ट आहे. ज्यांनी ई व्हेरिफिकेशन केलं आहे त्यांनी ॲक्नॉलेजमेंट फॉर्म इथून डाउनलोड करून घ्यायचा. हे दोनच थोडे महत्त्वाचे डॉक्युमेंट आहेत, मुलांना याच्याबद्दल कन्फ्युजन आहे, बाकी सगळ्यांना माहिती आहे. नॅशनॅलिटी सर्टिफिकेट किंवा TC, domicile तुम्हाला माहिती आहे, कास्ट तुम्हाला माहिती आहे, व्हॅलिडिटी तुम्हाला माहिती आहे, नॉन क्रिमिनल तुम्हाला माहिती आहे, इन्कम तुम्हाला माहिती आहे, 10वीची मार्कशीट, 12वीची मार्कशीट, JEEची मार्कशीट, CETची मार्कशीट, 12वीची TC आणि असेल तर गॅप सर्टिफिकेट, हे सगळे डॉक्युमेंट तुम्हाला माहिती आहेत. पहिल्या दोन डॉक्युमेंटबद्दल मुलांचं कन्फ्युजन जास्त होतं की सर सीट ॲक्सेप्टन्स लेटर कसं घ्यायचं, तर आता तुम्हाला NO BETTERMENT आले कसं काढायचं. सीट ॲक्सेप्टन्स लेटर म्हणजे फक्त तुम्ही 1000 पे केलेलं लेटर म्हणजे सीट ॲक्सेप्टन्स लेटर आहे, त्याच्यामध्ये वेगळं काही नाही आहे. सीट ॲक्सेप्टन्स लेटर कुठून काढायचं परत एकदा सांगतो. इथे लॉग इनमध्ये तुम्हाला सीट ॲक्सेप्टन्स मेनू दिसतो, इथे प्रिंट सीट ॲक्सेप्टन्स फॉर्म करायचा. हा जो तुम्ही 1000 रुपये पे केलेला लेटर आहे ह्याला सीट ॲक्सेप्टन्स लेटर म्हणतात, त्याच्यामध्ये कॉलेजचं नाव येणं गरजेचं नाही आहे. दुसरं काय, आता बघा अलॉटमेंट लेटर वगैरे आहे का, सध्या तर काही नाही आहे. अलॉटमेंट लेटर तुम्हाला हवं असेल तुम्ही तिन्ही राऊंडचे तुमचे लेटर डाउनलोड करून घ्यायचे, कॅप 1ची अलॉटमेंट, कॅप 2ची अलॉटमेंट, कॅप 3ची अलॉटमेंट. तर जी काय लेटेस्ट तुमची असेल, कॅप 3ला NO BETTERMENT आला असेल कॅप 2ची डाउनलोड करून घ्यायची, कॅप 2ला पण NO BETTERMENT आलं असेल, कॅप 1ला तुम्हाला ऑप्शन दिसते ते तुम्ही घेऊन जायचं, तेच तुमचं अलॉटमेंट लेटर आहे. त्यामध्ये वेगळं काही अलॉटमेंट लेटर तुम्हाला लॉग इनमध्ये मिळणार नाही आहे. ओके, I think सगळी महत्त्वाची माहिती तुम्हाला दिलेली आहे, काही कन्फ्युजन नसणार आहे. पॅनिक होऊ नका, टेन्शन घेऊ नका, फक्त एक काळजी घ्या की 6 ते 9 तुम्हाला ॲडमिशन कंप्लीट करायचं आहे. आणि पुढचा जो शेड्यूल आहे स्पॉट राऊंडचा, तो शेड्यूल तुम्हाला माहितीच आहे, स्पॉट राऊंडचा शेड्यूल कसा आहे तो. 10 ते 13 4 दिवस स्पॉट राऊंडचे दिलेले आहेत इम्पॉर्टंट डेट्समध्ये. I think सध्या इथे काही इम्पॉर्टंट डेट दिसत नाहीत लॉग आउट केल्याशिवाय. येस, इम्पॉर्टंट डेट्समध्ये तुम्हाला माहिती आहे 10 ते 13 स्पॉट राऊंड आहे. स्पॉट राऊंडचा डिटेल व्हिडिओ एकदम थरो डिटेल्समध्ये आपण दिलेला आहे, तो व्हिडिओ सगळ्यांनी बघून घ्यायचा आहे. आणि स्पॉट राऊंडमध्ये ज्यांना इच्छा आहे त्यांनी भाग घ्यायचा आहे, त्याचे ड्रॉबॅक्स वगैरे सगळं आपण दिलेले आहे. स्पॉट राऊंडची डेट त्यांनी दिलेली आहे, या 10 ते 13 मध्ये तुम्हाला स्पॉट राऊंडमध्ये तुम्ही भाग घेऊ शकतात. पण स्पॉट राऊंडमध्ये ॲडमिशन घेण्याच्या आधी सगळ्यांना विनंती आहे, राऊंड 3 मध्ये लागलेल्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्या, तिथे पोहोचा, ॲडमिशन कंप्लीट करा, त्यानंतर स्पॉटमध्ये बघा. स्पॉटमध्ये एखादं कॉलेज लागलं, ह्या कॉलेजमध्ये भरलेले डॉक्युमेंट आणि भरलेले पैसे सगळे तुम्हाला परत मिळतात, वेळेच्या आत परत मिळतात.
संडे असला तरी परत मिळतात, काळजी करायचं काम नाही. फक्त स्पॉट राऊंडचे फायदे तोटे आपण त्या व्हिडिओमध्ये सांगितले, त्यानुसार तुम्ही ते बघून घ्यायचेत. आणि आता कॅप राऊंड 3ची प्रोसेस तुमची कंप्लीट झालेली आहे. कॅप राऊंड 3चं तुम्हाला आता अलॉटमेंट, तुम्ही अलॉटमेंट पण कशी बघायची समजलेलं आहे. कॅप 3ची बघायची नाही तर 2ची बघायची, नाव दिसत नाही तर 1ची बघायची, पण टेन्शन घ्यायचं नाही, रडायचं बिलकुल नाही आहे. कारण मला खूप विद्यार्थी रडून रडून फोन करतात, सर काही लागलंच नाही, सर नावच आलं नाही. नाव आलेलं आहे बाळा, बेटरमेंट न झाल्यामुळे तुला आधीच्या यादीत बघायचं आहे, त्याच्यात नाही झालं त्याच्या आधीच्या यादीमध्ये बघायचं. तुम्हाला 100% तुमचं नाव सापडणार आहे, ते नाव तुम्ही घेऊन जायचं आहे. ही झाली कॅप राऊंड 3 नंतर करायच्या प्रोसिजरची माहिती आणि त्यानंतर स्पॉट राऊंडबद्दलची माहिती आपण ऑलरेडी दिलेली आहे. इंजिनिअरिंग ॲडमिशनच्या अशाच माहितीपूर्ण अपडेटसाठी वेळोवेळी पाहत राहा Vision Career Counseling. Thank you.